चला, मी हा शिरा खातीये, तोपर्यंत तुम्ही याची रेसिपी बघा. खूप यम्मी झालाय शिरा. वाव, कसे आहात सगळे? मजेतच असाल. रेणुकाज रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मदर्स डेच्या सगळ्या आयांना खूप खूप शुभेच्छा. आज मदर्स डे आहे, त्यानिमित्त मी माझ्या आईचा आवडता असा पदार्थ आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. पुन्हा ही जी रेसिपी आहे ती आमच्या विदर्भात खूप बनवल्या जाते. तसं हलवा किंवा शिरा ह्या गोष्टी सगळीचकडे खूप पॉप्युलर आहेत, पण आमच्या इथे जो शिरा बनतो किंवा हलवा बनतो तो आम्ही कणकीपासून करतो आणि त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. स्पेशली हा शिरा ना नागपंचमीला बनवला जातो, पण माझ्या आईला तो खूप आवडतो, त्यामुळे मी आज स्पेशली तिच्यासाठी बनवते आहे Mother's Day Special recipe. दुसरी गोष्ट मला अजून एक मेन्शन करायची आहे. गेल्या काही मी जेव्हा रेसिपीजचे व्हिडिओज टाकले, मला एक खूप रिक्वेस्ट आली होती की तुम्ही प्लीज केस बांधा म्हणून. तर आज मी त्यांच्याकरता त्या व्ह्युअर्सचा मान राखून आणि त्यांच्या रिक्वेस्टचा मान राखून अगदी व्यवस्थित केस घट्ट बांधलेले आहेत. So thank you so much. तुमचे असे कन्स्ट्रक्टिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन्स जे असतात ते नेहमीच welcome असतात. तुम्हाला अजूनही काही सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही सजेस्ट करू शकता. You are most welcome for your suggestions. Thank you. आता आपण सर्वप्रथम या रेसिपीला लागणारं साहित्य बघून घेऊ. साहित्य अतिशय सोपं आणि सुटसुटीत आहे, सगळ्यांच्या घरात ते इझिली अवेलेबल असतं. ज्यामध्ये आहे कणिक, जी मी एक वाटी मेजर करून घेतलेली आहे. त्यानंतर दूध लागणार आहे आपल्याला. ड्रायफ्रूट्समध्ये काजू मला आवडतात फक्त, बाकी बदाम आणि किसमिस मला नाही आवडत म्हणून मी टाकत नाही, माझ्या आईलाही नाही आवडत. त्यानंतर वेलचीची पूड आहे इथे. घरी बनवलेलं साजूक तूप आहे, जे मी घरी दुधावरची साय काढून त्याचं तूप बनवून घेते. त्यानंतर दूध, हा शिरा जो आहे आपण दुधात शिजवणार आहोत. तर इथे ॲज you require प्र ह्या प्रमाणात दूध आपण टाकत असतो. तर आपण रेसिपी बनवता बनवता बघू आपल्याला किती दूध लागणार आहे या रेसिपीला. करायची मग सुरुवात रेसिपीला. आणि हां, इथे शिरा आहे म्हटल्यानंतर साखरही लागणारच, तर साखर आहे इथे जी मी मेन्शन करायची विसरले होते. सो साखर गॅस लावून घेऊया. आणि हे माझं पर्सनल सजेशन आहे, जेव्हा तुम्ही कुठली पण गोडाची रेसिपी करता ना त्याच्यासाठी तवा हा वेगळा ठेवा. जो तुम्ही रोजच्या वापरात घेता तो तवा ठेवू नका. हा माझा स्पेशली तुम्ही बघू शकाल मी अजिबात वापरत नाही, हा फक्त गोडाच्या रेसिपीला वापरते. तर हा तवा तवा नाही, हा पॅन आहे.
तुम्हाला हवं असेल तर या पॅनची मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा मी विनोदचा पॅन इथे वापरते जो ट्रायप्लाय आहे आणि अजिबात त्याच्यामध्ये लागत नाही कुठलाही पदार्थ. जरी तो स्टीलचा दिसतो तरी तो खूप जाड आहे, अतिशय जड आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये रेसिपी खालनं चिपकत नाही. तर असाच तवा वापरा ज्यामध्ये खाली चिपकणार नाही आहे तुमची रेसिपी. आता आपण इथे तूप घालून घेऊया. तूप या शिऱ्याला ना भरपूर लागतं, त्यामुळे त्याची कंजूसी करू नका तुपाची. छान सरसरीत असं व्हायला हवं. पीठ टाकल्यानंतर त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते कशी व्हायला हवी आहे. आता इथे या तुपामध्ये आपण कणिक ॲड करून घेऊया आणि मग शिरा भाजायला सुरुवात करू. हा शिरा भाजायला सुद्धा खूप वेळ लागतो, त्यामुळे छान पेशन्स ठेवा आणि शिरा भाजा. आता छान आपण शिरा भाजायला घेऊया. या शिरा भाजायला ना खूप वेळ लागतो आणि यात तूप अजूनही लागणार आहे, म्हणजे हे कोरडं नको दिसायला. याची कन्सिस्टन्सी ना अशी सरसरीत अशी छान लिक्विडी कन्सिस्टन्सी असायला हवी तुपाची, त्यामुळे याला मेजरमेंट नाही. तुम्ही जसं कणिक ॲड कराल त्या प्रमाणात तूप ॲड करत राहा त्याच्यात. छान असं सरसरीत कन्सिस्टन्सी असली की मग हा शिरा छान भाजला जातो. मी अजून याच्यामध्ये साधारणतः दीड ते दोन चमचे तूप ॲड केलेला आहे आणि इथे मी तो शिरा भाजायला घेते. मी तुम्हाला एकदा प्रॉपर कन्सिस्टन्सी आले की दाखवेन हा शिरा. बघा आता या शिऱ्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा कशी होते ती. साधारणतः या प्रकारे तूप वितळल्यानंतर एवढा सरसरीत तो व्हायला हवा, म्हणजे छान खमंग भाजला जातो. या शिऱ्याची टेस्ट आहे ती भाजल्यावरच अवलंबून असते. जितका शिरा खमंग भाजला जाईल तितका शिरा छान होतो, त्यामुळे छान प्रकारे भाजून घ्या हा शिरा. आता याला हळूहळू ना एक छान खमंग वास सुटायला लागतो, रंग सुद्धा त्याचा मस्त गुलाबी होतो. अजून या शिऱ्याला भाजायला बराच वेळ आहे, त्यामुळे पेशन्स ठेवून आपण भाजूया. बघा आता छान प्रकारे कणिक ना खमंग परतवून झालेली आहे. ही नॉर्मल गव्हाची कणिक आहे, त्यामुळे ही फारशी फुगत नाही, रव्यासारखा हा शिरा फुगत नाही. आता आपण या पॉइंटला याच्यामध्ये ड्रायफ्रूट म्हणजे काजू ॲड करू. ह्या गरम कणकीबरोबर ऑटोमॅटिकली काजू परतल्या जातात आणि काजू थोडे परतवून झाल्यावर आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. आता साधारणतः आपण ह्या वाटीने जी कणिक घेतली होती, आता ह्याच वाटीने आपण त्यात दूध ॲड करणार आहे. आता या साधारणतः या वाटीने आपण वाटीभर दूध ॲड करूया. आणि बी केअरफुल, दूध कणिक खूप गरम आहे, त्यामुळे दूध ॲड करताना ते अंगावर उडू शकतं, सो थोडीशी काळजी घ्या. आता आपण या दूध ॲड केल्यानंतर हलवून घेऊया. मस्त गुलाबी असा त्याला रंग आला आहे. आणि दूध टाकताना व्यवस्थित परतवून घ्या, ढवळत राहा, म्हणजे कसं त्याच्या गुठळ्या होणार नाही. आणि ह्या साधारणतः बघा किती छान मोकळा झालाय. आता या पॉइंटला आपण एक वाफ काढून घ्यायची आहे शिऱ्याची. मग आता वाफ काढायला ठेवूया. एक साधारणतः तीन ते चार मिनिटं याला छान वाफ काढूया झाकण ठेवून. आणि मग त्यानंतर आपण साखर ॲड करणार आहोत. सो भेटूया दोन तीन मिनिटानंतर. चला, एक तीन चार मिनिटं झाली आहेत, बघूया आपला शिरा कसा शिजलाय ते दूध टाकल्यानंतर. छान बघितला कलर किती खमंग आलाय याचा. आता आपण ह्याच्यामध्ये ना साखर ॲड करूया. साधारणतः आपण ह्या वाटीने एक वाटी कणिक घेतली होती, ह्यानेच आपण एक वाटी दूध घेतलं आहे. पण साखर खूप टाकायला नको, खूप गोड मिठ्ठ होईल शिरा. तर मी ना ही अर्धी वाटी साखर टाकते, जास्त साखर टाकत नाही मी यात. आणि साखर टाकल्यानंतर पुन्हा थोडंसं एक चमचाभर तूप सोडते याला, म्हणजे मस्तपैकी छान असा त्याला कलर पण येईल, चकाकी येईल त्याला आणि मस्त लागेल हा शिरा. बघा तुम्ही करून अशी रेसिपी करा, तुमच्या पण आईला खाऊ घाला. आज मदर्स डे आहे, आईला काहीतरी गोडधोड करून खाऊ घाला, तिला पण आवडेल आणि खूप आनंद होईल. असं आपण आईला मदर्स डे विश करतो, केक घेऊन येतो, त्यापेक्षा अशी काहीतरी TraditionalRecipe करा आज आईकरता आणि तिचा पण दिवस छान जाईल तुम्ही तिच्यासाठी काहीतरी असं करून घातलं तर. ही रेसिपी इतकी सोपी आहे ना, फक्त पेशन्स असायला पाहिजे भाजायचा. ही रेसिपी यंग लोक पण आपल्या आईकरता करू शकतात. फारसं काही त्याला कॉम्प्लिकेटेड रेसिपी नाही, फक्त पेशन्स ठेवून भाजा आणि आपल्या आईला एकदम खुश करा. आजच्या दिवशी गोड खाऊ घालून तिचं पण तोंड गोड करा. एक पुन्हा साखर टाकल्यानंतर थोडी वाफ काढूया आपण याला, म्हणजे साखर व्यवस्थितपणे यात विरघळेल. आणि मग सगळ्यात शेवटी वेलचीची पूड घालून हा शिरा आपण सर्व करूया. चला आता त्याला छान झाकण टाकून एक मस्तपैकी वाफ काढूया. एका वाफेत साधारणतः साखर विरघळते. साखर विरघळली की वेलची पूड घालून आपला शिरा तयार.
चला, आपला शिरा मस्त तयार झाला आहे. साखर पण व्यवस्थितपणे त्यात विरघळली आहे आणि किती सुंदर रंग आलाय बघा आपल्या शिऱ्याचा. छान काजू सुद्धा परतल्या गेले गुलाबीसर रंगावर, मस्त दिसत आहेत. आता आपण त्याला प्लेटिंग करून घेऊया. आपण साधारणतः याच्यामध्ये एक ते दीड चमचा वेलदोड्याची पूड ॲड करून घेऊया. वेलदोड्याची पूड ॲड केल्याने त्याला मस्तपैकी एक रॉयल टच आणि रिचनेस येतो. खूप छान ॲरोमा पण येतो वेलदोड्याच्या पूड नंतर. तर मी याच्यामध्ये छानपैकी वेलदोड्याची पूड ॲड करून घेतली आहे. त्याला मिक्स करते आणि आपला शिरा आहे प्लेटिंग करता रेडी. Mother's Day special गोड गोड शिरा तयार आहे. हा शिरा तुमच्या आईला नक्कीच खूप आवडेल, त्यामुळे आईचा दिवस आज छान जाईल आहे. तर हा शिरा करा आणि मदर्स डे सेलिब्रेट करा. A very happy Mother's Day to all lovely mothers there who are watching my YouTube channel. Thanks for watching today's video. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी, पारंपरिक आणि काही फ्युजन पण बघण्यासाठी माझ्या चॅनलला Like करा, Share करा माझी रेसिपी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.